आकाशवाणी पुणे केंद्र राष्ट्रीय मराठी बातमीपत्र आकाशवाणी मंदार कुलकर्णी आपल्याला देत आहे बातम्या एक्सिओम फोर मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर गेलेले भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी आज दुपारी पृथ्वीवर परतणार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ओडिशाच्या दौऱ्यावर आज कटक इथं रेवनशो विद्यापीठाच्या तेराव्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार भारताचा ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात नवीन टप्पा पूर्ण जिवाश्मेतर इंधनातून वीज निर्मितीचं पन्नास टक्के उद्दिष्ट निर्धारित मुदतीच्या पाच वर्षे आधीच पूर्ण रशियातून इंधन गॅस आणि युरेनियम आयात करणाऱ्या देशांवर शंभर टक्के वाढीव आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताचा इंग्लंडकडून निसट्टा पराभव हो। आता सविस्तर बातम्या एक्झिओम फोर मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर गेलेले भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी आज भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी तीन वाजता पृथ्वीवर परतणार आहेत स्पेस एक्स ड्रॅगनमधून काल त्यांचा बावीस तासांचा प्रवास सुरू झाला कॅलिफोर्निया नजीकच्या किनाऱ्यालगत त्यांचं यान उतरणार आहे परत आल्यानंतर हे अंतराळवीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेण्यासाठी विलगीकरणात राहतील शुक्ला यांनी आपल्या मुक्कामात भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे सात गुरुत्वाकर्षण विषयक प्रयोग केले आहेत परतीच्या प्रवासाआधी शुक्ला यांनी सर्वांशी संवाद साधला अंतरा भारत आज ही राकेश शर्मा वर्षांपूर्वी सारे जहां से अच्छा शुक्ला कमाल की यात्रा रही है ये मेरी मेरी लेकिन अब जैसे यात्रा खत्म होने वाली है आपकी और मेरी यात्रा अभी बहुत लंबी है हमारी ह्यूमन स्पेस मिशन की जो यात्रा है वो बहुत लंबी है और बहुत कठिन भी है लेकिन मैं आपको विश्वास दिलाता हूं कि अगर हम निश्चय कर लें तो तारा अभी प्राप्यंत है इवन स्टार्स आर टेनेबल इकतालीस साल पहले कोई भारतीय अंतरिक्ष में गए थे और उन्होंने हमें बताया था कि ऊपर से भारत कैसा दिखता है और कहीं ना कहीं मुझे लगता है कि हम सब ये जानना चाहते हैं कि आज भारत कैसा दिखता है मैं आपको बताता हूँ आज का भारत स्पेस से महत्वाकांक्षी दिखता है आज का भारत निडर दिखता है आज का भारत कॉन्फिडेंट दिखता है आज का भारत गर्व से पूर्ण दिखता है और इन्हीं सब कारणों की वजह से मैं एक बार फिर से कह सकता हूँ कि आज का भारत अभी भी सारे जहाँ से अच्छा दिखता है राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज ओडिशाच्या कटक इथं रेवनशॉ विद्यापीठाच्या तेराव्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार आहेत तसंच रेवणशॉ कन्याशाळेच्या तीन इमारतींच्या पुनर्विकासासाठी पायाभरणी करणार आहेत पंधराव्या शतकातील महान ओडिया कवी सरला दास यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात राष्ट्रपती सहभागी होणार असून कटकमध्ये रत्न पुरस्काराचं वितरण त्यांच्या हस्ते होणार आहे हा दौरा आटोपून राष्ट्रपती संध्याकाळी दिल्लीत पोहोचतील दरम्यान ओडिशातल्या बालासोरमध्ये एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीनं प्राध्यापकानं केलेल्या दुष्कृत्यामुळं आत्मदहनाचा प्रयत्न केला पंच्याण्णव टक्के जळलेल्या या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल या विद्यार्थिनीच्या पालकांची भेट घेऊन या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं पोलिसांनी आरोपीसह महाविद्यालयाच्या प्राचार्यांनाही ताब्यात घेतलं आहे भारतानं ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात नवीन टप्पा पूर्ण केला आहे इतर इंधनातून वीज निर्मितीचं पन्नास टक्के उद्दिष्ट निर्धारित मुदतीच्या आधीच पाच वर्ष पूर्ण झालं आहे भारताची एकूण वीज निर्मिती क्षमता चारशे चौऱ्याऐंशी गिगावॉट असून त्यापैकी दोनशे बेचाळीस गिगावॉट निर्मिती सध्या जीवाश्म इतर इंधनाच्या माध्यमातून होत आहे त्यामुळे स्वच्छ आणि पर्यावरणपूरक ऊर्जेच्या बाबत भारतानं दाखवलेली कटिबद्धता वास्तवात येत असल्याचं स्पष्ट झालं आहे नवीन आणि नवीनकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी याबाबत समाज माध्यमांवर संदेश प्रसारित करून भारतासाठी ही घटना ऐतिहासिक असल्याचं म्हटलं आहे सध्या सगळं जग पर्यायी ऊर्जेच्या शोधात असताना भारत दिशा दाखवत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे दोन हजार तीस या वर्षापर्यंत इतर इंधनाच्या मार्फत पन्नास टक्के वीज निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं मात्र दोन हजार पंचवीस मध्येच ते पूर्ण होण्याची घटना प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहे असंही त्यांनी नमूद केलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देश पर्यावरण पूरक ऊर्जेच्या बाबत वाटचाल करत असून आत्मनिर्भर आणि शाश्वत विकासाची वाट दाखवत आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे तेलंगण आणि आंध्र प्रदेशमधल्या पाणी वाटपाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी केंद्र सरकारनं दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली आहे या बैठकीत तेलंगणचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांच्यासह केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील सहभागी होणार आहेत हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा वारसा आहे या ऐतिहासिक किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश होणं ही संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत काढले रायगड राजगड प्रतापगड पन्हाळा शिवनेरीसह महाराष्ट्रातले अकरा किल्ले आणि तमिळनाडूतला जिंजी यांचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला आहे या ऐतिहासिक क्षणाबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी सांस्कृतिक कार्य मंत्रालय पुरातत्व आणि वस्तूसंग्रहालय संचालनालय आणि यासाठी योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे आभार मानले दरम्यान महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम दोन हजार पंचवीस अर्थात मकोका कायद्यात सुधारणा करणारं विधेयक काल विधानपरिषदेत एकमतानं मंजूर करण्यात आलं जे देश रशियातून इंधन गॅस आणि युरेनियम आयात करतात त्यांच्यावर शंभर टक्के वाढीव आयात शुल्क लादण्याचा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे रशिया युक्रेनबरोबरचं युद्ध संपवण्यात अपयशी ठरत असल्यामुळं आपण नाखुश असल्याचं त्यांनी म्हटलं आहे नाटोचे सरचिटणीस मार्क रुट्टे यांनी काल व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प यांची भेट घेतली त्यानंतर ट्रम्प बोलत होते रशियानं युक्रेनबरोबर शांतता करार केला नाही तर वाढीव आयात शुल्क लादण्यासाठी त्यांनी पन्नास दिवसांची मुदत जाहीर केली आहे ट्रम्प यांचा इशारा रशियासाठी असला तरी त्याचा फटका रशियाकडून मोठ्या प्रमाणावर इंधनाची आयात करणाऱ्या भारताला बसणार आहे कॅनडामधल्या टोरांटोमध्ये रथयात्रेदरम्यान झालेल्या विघातक कृत्याचा भारतानं तीव्र निषेध केला आहे या कृत्यासाठी जबाबदार असलेल्या लोकांविरुद्ध कारवाई करण्याची विनंती भारतानं कॅनडाच्या अधिकाऱ्यांना केली आहे या रथयात्रेत झालेल्या विघातक कृत्यांच्या अहवालावर लक्ष ठेवून असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी माध्यमांना दिली हे कृत्य दुर्दैवी असून ऐक्य आणि सामाजिक सुसंवाद वाढवण्यासाठी आयोजित केलेल्या उत्सवाच्या विरोधी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे जपान खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रानकी रेड्डी आणि चिराग शेट्टी यांचा सामना उद्या पुरुष दुहेरी गटात कोरियाच्या कांग मिन ह्युक आणि की दोंग जू यांच्याशी होणार आहे टोकियोत आजपासून ही स्पर्धा सुरू होत आहे सात्विक साईराज आणि चिराग यांनी यापूर्वी मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेसह अनेक स्पर्धांमध्ये चांगली कामगिरी केल्यामुळं त्यांच्यावर भारताची मदार असणार आहे लक्षसेन आणि पी व्ही सिंधू हे दोघंही दुखापतीतून बरे झाल्यानंतर या स्पर्धेत सहभागी होत आहेत लक्षता सलामीचा सामना चीनच्या वांग झेंग झिंग याच्याशी तर सिंधूचा सामना कोरियाच्या सिंग यु जीनशी होणार आहे जॉर्जियामध्ये सुरू असलेल्या फिडे महिला विश्वकरंडक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या आर वैशाली आणि हरिका द्रोणवल्ली यांनी उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख यांनी यापूर्वीच अंतिम सोळामध्ये प्रवेश केला आहे क्रिकेट इंग्लंडविरुद्धच्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताला बावीस धावांनी पराभव पत्करावा लागला यजमान संघानं दिलेल्या एकशे त्र्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठला करताना भारताचा डाव एकशे सत्तर धावांवर आटोपला भारतानं काल चार बाद अठ्ठावन्न धावांच्या पुढे खेळ सुरू केला रवींद्र जडेजानं सर्वाधिक एकसष्ट धावा केल्या मात्र त्याची एकाकी झुंज अपयशी ठरली या विजयामुळं पाच सामन्यांच्या या मालिकेत इंग्लंडनं दोन एक अशी आघाडी घेतली आहे मालिकेतला चौथा सामना ओल्ड ट्रॅफोर्ड इथं खेळवला जाणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या एक्झिओम फोर मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर गेलेले भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि त्यांचे सहकारी आज दुपारी पृथ्वीवर परतणार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ओडिशाच्या दौऱ्यावर आज कटक इथं रेवन विद्यापीठाच्या तेराव्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार भारताचा ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात नवीन टप्पा पूर्ण जीवाश्मेतर इंधनातून वीज निर्मितीचं पन्नास टक्के उद्दिष्ट निर्धारित मुदतीच्या पाच वर्ष आधीच पूर्ण रशियातून इंधन गॅस आणि युरेनियम आयात करणाऱ्या देशांवर शंभर टक्के वाढीव आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा आणि अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात भारताचा इंग्लंडकडून निसट्टा पराभव याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार